आम्हाला माहीत पाहिजे की म्हणून माझ्या जातवेदा माझ्यासाठी एवढ्या सुंदरपणे लोपामुद्रेने पहिल्या श्लोकामध्ये की जो जो हे स्तोत्र म्हणतो काय म्हणणार आहे, माझ्या जातवेदा माझ्यासाठी तिला आवाहन कर, माझ्या जातवेदा माझ्यासाठी. हे सौंदर्य जेव्हा एक ब्रह्मवादिनी स्तोत्र लिहिते लिहिते म्हणजे आपोआप ज्या तोंड स्फूर्त, त्या क्षणी आम्हाला माहीत असतं बाई दिशामध्ये काय म्हणून नाही, सगळं काही म्हणून आहे, एव्हरीथिंग is there. तर असं जातवेदो मावह म्हणजे मे आवह, माझ्या जातवेदा माझ्यासाठी तिला घेऊन ये. कुठे? माझ्या घरात. आणि जिकडे जिकडे मी विहार करतो, विचार करतो, आचरण करतो, त्या ठिकाणी म्हणजे त्या त्या माझ्या कार्यक्षेत्रामध्ये, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तिला घेऊन ये.